नमस्कार. आज श्रावण शुक्ल तृतीया शके 1935 विनायक नाग चतुर्थी सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. शासनाच्या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे जिल्ह्यात कुपोषण झाल्याचा समर्थन संस्थेचा निष्कर्ष. हस्तलिखित शोधून देणाऱ्या पोलिसांना विश्वास पाटील देणार 25,000चं पारितोषिक. आणि कर चुकवण्यासाठी बनावट कागदपत्रांद्वारे वाहन नोंदणीचा घोटाळा ठाण्यात उघडकीस. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. ठाण्यामध्ये वाहन नोंदणीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं उघडकीला आलं असून 700 नवीन वाहनांच्या कागदपत्रांची छाननी प्रादेशिक परिवहन आयुक्तांकडून केली जाते आहे. कर वाचवण्यासाठी महागड्या गाड्या तात्पुरता पत्ता आणि बोगस कागदपत्र जोडून दुसऱ्या शहरात नोंदणी करण्याचा हा प्रकार आहे. वीज देयक, विमा पॉलिसी यांच्या आधारे महानगरपालिका हद्दीतील तात्पुरता पत्ता दाखवून महागड्या गाड्यांची नोंदणी ठाणे, कल्याण, वाशी, पनवेल अशा प्रादेशिक परिवहन कार्यालयात केली जात असे. पण या गाड्या प्रत्यक्षात मुंबई ठाण्यात फिरत होत्या. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं या प्रकरणी 41 स्कोडा वाहनांच्या चालकांविरोधात ठाणे नगर पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. माजी नगरसेवक सुधीर बर्गे यांनी माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या माहितीमुळे हा प्रकार उघड झालाय. प्रादेशिक परिवहन कार्यालयातील दलाल आणि अधिकाऱ्यांच्या परस्परातील सामंजस्यानं तात्पुरत्या पत्त्यावर महागड्या गाड्यांची नोंदणी होते. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयानं मात्र अशा पद्धतीनं गाड्यांची नोंदणी अलीकडेच बंद केली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये प्रत्येक कागदपत्राची बारकाईनं तपासणी केली जात असल्यामुळे अशा प्रकारे नोंदणी करणं ठाण्यात आता अतिशय अवघड झालंय. त्यामुळेच ठाण्यातील RTO एजंटनी अचानक काम बंद आंदोलन करण्याचा प्रकार 2 दिवसापूर्वी घडला होता. प्रख्यात कादंबरीकार विश्वास पाटील त्यांची हरवलेली हस्तलिखितं पुन्हा मिळवून देणाऱ्या पोलिसांना खास 25,000 रुपयांचं पारितोषिक देणार आहेत. विश्वास पाटील हे पाषाण झुंज ही कादंबरी लिहित आहेत. शुक्रवारी ते एका कार्यक्रमासाठी ठाण्यात आले असताना मॅजेस्टिक बुक डेपो समोरील त्यांच्या गाडीतून सुमारे 500 पानांचं हस्तलिखित असलेली बॅग चोरीला गेली. 3 वर्ष मेहनत करून लिहिलेली कादंबरी चोरीला गेल्यामुळं विश्वास पाटील अतिशय अस्वस्थ झाले होते. या प्रकरणी नौपाडा पोलिसांकडे तक्रार मिळताच त्वरित कारवाई त्यांनी सुरू केली. या बॅगेमध्ये 500 पानांचं पाषाण झुंज या कादंबरीचं हस्तलिखित होतं. तसंच रज्जो या चित्रपटातील उत्तम सिंग यांनी गायलेल्या गाण्याची मूळ CD देखील होती. त्यामुळं बॅग चोरीला गेल्याचं समजताच विश्वास पाटील एकदम भांबावून गेले.
ही बॅग पोलिसांनी केलेल्या त्वरित हालचालीमुळे मिळू शकली. त्यामुळे ही बॅग शोधण्यात ज्यांनी ज्यांनी मदत केली अशा सर्वांना 25,000चं पारितोषिक पोलीस आयुक्तांच्या परवानगीनं देणार असल्याचं विश्वास पाटील यांनी सांगितलं. ठाण्यातील कासरवडवली पोलीस ठाण्यासमोर असलेल्या एका पतपेढीत त्रिकुटानं 3 लाखांचा दरोडा टाकलाय. यामध्ये एकाला अटक करण्यात यश आलं असून दोघे जण फरारी झाले आहेत. घोडबंदर रस्त्यावर कासारवडवली पोलीस ठाण्यासमोर धनसंचय नागरिक पतसंस्था नावाची पतपेढी आहे. या पतपेढीत आज पहाटे 4च्या सुमाराला हा दरोडा पडला. पहाटे अंधाराचा फायदा घेऊन 3 चोरट्यांनी पतपेढीचं शटर उचकटून 3 लाखांची रोकड घेऊन पोबारा केला होता. नेहमीप्रमाणे सकाळी सुरक्षा रक्षक कामाला आला तेव्हा त्यानं पतपेढीचं तुटलेलं शटर पाहत आरडाओरडा करायला सुरुवात केली. या पतपेढीचे संचालक अजय जोशी यांनी कासारवडवली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गिरीबहादूर याला अटक करून त्याच्याकडून 4,000 रुपये हस्तगत केले. या पतपेढीत वीज बिल भरणा केंद्र असून काल सुट्टी असल्यामुळे पतपेढीत जास्त प्रमाणात रोकड होती असं पोलिसांनी सांगितलं. पोलीस ठाण्यासमोरच्याच पतपेढीचा दरोडा पडल्यानं नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ठाण्यातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची वास्तवता दर्शवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सॅटिस खाली खड्ड्यांचं एक प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ठाणे रेल्वे स्थानक परिसरात अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. खड्ड्यांना श्रद्धांजली वाहून या सर्व खड्ड्यांचं प्रदर्शन या परिसरात भरवण्यात आलं होतं. ठाण्यातील विविध रस्त्यांना खड्डे पडले असून या खड्ड्यावरून वाहन चालवणं अतिशय मुश्किल झालंय. या खड्ड्यामुळेच वाहन चालकाला विविध शारीरिक त्रासांना तसंच खड्ड्यामुळे होणाऱ्या वाहनांच्या नुकसानीला देखील सामोरं जावं लागतंय. खड्ड्यांच्या विरोधात आंदोलन केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अधिकाऱ्यांना मारहाण केली जात असल्याच्या वावड्या उठवल्या जातात. यामुळे अभिनव उपाय म्हणून हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. जोपर्यंत महानगरपालिका खड्डे बुजवत नाही तोपर्यंत कर आणि टोल भरू नये असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आलं. यावेळी खड्ड्यांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांमुळे शहराची काय अवस्था झाली आहे हे प्रशासनाला समजावं म्हणून खड्ड्यांच्या छायाचित्रांचं एक प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलं होतं. शासनाचं अक्षम्य दुर्लक्ष, रोजगाराच्या संधीचा अभाव आणि त्यातून आलेलं दारिद्र्य, मोठ्या प्रमाणावर असलेली अंधश्रद्धा, दारूची व्यसनं अशा प्रकारे जिल्ह्यातील कुपोषणाला कारणीभूत असलेला निष्कर्ष समर्थन संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणात पुढे आलाय. समर्थन संस्थेनं जिल्ह्यातील शहापूर, मोखाडा या तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भागांचं सर्वेक्षण केलं. 0 ते 1 वर्ष वयोगटातील 21 बालकं तर 1 ते 6 वयोगटातील 16 बालकांचा कुपोषणानं मृत्यू झाल्याचं समोर आलं.
मोखाडा तालुक्यात 0 ते 6 वयोगटातील 19 बालकं तीव्र कुपोषित आढळली, तर जव्हार तालुक्यातील 17 बालकं कुपोषित आढळली. अतिदुर्गम आदिवासी ग्रामीण भागातील जनतेला शासनाच्या विविध योजनांबाबत असलेलं अज्ञान, आरोग्य सुविधांचा अभाव, निरक्षरता, सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील गलथानपणा, आदिवासींमध्ये असलेलं आरोग्याबाबतचं अज्ञान अशा विविध गोष्टींमुळे कुपोषण वाढत असल्याचं या सर्वेक्षणातून दिसून आलंय. ठाण्यातील ITIमध्ये 100 जागा अद्याप देखील रिक्त असल्यामुळं ठाण्यातील काही विद्यार्थ्यांना ITI प्रवेशाची संधी मिळणार आहे. ITI प्रवेशासाठी शासनानं मुदतवाढ दिली होती. राज्यातील सर्वच ITIमध्ये यासाठी विशेष प्रवेश फेरीचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. त्यामुळे ज्यांना यापूर्वी प्रवेश घेता आला नाही त्यांना पुन्हा एकदा प्रवेशाची संधी मिळणार आहे. ITIमधील प्रवेश प्रक्रियेची माहिती maharojgar.gvo.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून अधिक माहितीसाठी ठाणे ITIशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत 100, 500 आणि 1000च्या काही बनावट नोटा आढळल्या. बँकेचे अधिकारी वामन जाधव यांनी दिलेल्या तक्रारीवरून ही बाब उघड झाली आहे. 27 जूनला पैसे भरणाऱ्या व्यक्तीनं या बनावट नोटा भरल्या खऱ्या भासवून बँकेत भरणा केल्याची माहिती पोलिसांनी दिली. या बनावट नोटामध्ये 100 रुपयांच्या 5, 500 रुपयांच्या 10 आणि 1000 रुपयांच्या 11 नोटा आहेत. आचार्य अत्रे कट्ट्यानं लिखाणाचा व्यासंग लावला, सादरीकरणाचं भान दिलं, त्यामुळे आचार्य अत्रे कट्टा संस्कृती, इतिहास आणि नव्या विचारांचा वाहक बनला असल्याचं मत आचार्य अत्रे कट्ट्यावर व्यक्त करण्यात आलं. ठाण्यातील कोपरी बागेत दर बुधवारी आचार्य अत्रे कट्ट्याचं आयोजन केलं जातं. आचार्य अत्रे कट्ट्याच्या वतीनं संकलित करण्यात आलेला आमचा कट्टा आमची माणसं या पुस्तकाच्या लेखकांच्या विशेष मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात सहभागी झालेल्या अनेकांनी लेखकांनी हे मत व्यक्त केलं. मोहिनी निमकर, माधवी घारपुरे, विजयराव बोधनकर, डॉक्टर आनंद देशमुख, शरद भाटे, प्रसाद कुलकर्णी, बाळ बेंडखळे असे या पुस्तकाचे लेखक यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक लेखकानं अत्रे कट्ट्याविषयी आपल्या भावना भरभरून व्यक्त केल्या. आचार्य अत्रेंच्या कट्ट्याचा पसारा म्हणजे कुंभमेळ्याप्रमाणे वाढत जाणार आहे. अत्रे कट्टा हा ज्ञानी लोकांचा कुंभमेळा असल्याचं मत वि. ह. भूमकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. 12 वर्षापूर्वी झालेल्या या कट्ट्याचं रूपांतर आता संस्कृतीच्या महामार्गात झालं असून कट्ट्यानं केवळ वेळ घालवण्याचं साधन न बनता एक नवी उर्मी दिली असल्याचं मत देखील यावेळी अनेकांनी व्यक्त केलं.
ठाण्यातील वर्षादीप प्रोडक्शनतर्फे शिर्डीवाले ओम साईनाथ या व्हीसीडीची निर्मिती करण्यात आली असून सुप्रसिद्ध संगीतकार आनंदजी यांच्या हस्ते या व्हीसीडीचं प्रकाशन वर्तकनगरमधल्या साईबाबांच्या मंदिरात करण्यात आलं. शिर्डीवाले ओम साईबाबा ही व्हीसीडी असून ओम साईनाथाय नमः या ऑडिओ जप मंत्राचं देखील प्रकाशन आनंदजी यांच्या हस्ते यावेळी झालं. शिर्डीवाले ओम साईनाथ या व्हीसीडीमध्ये डॉक्टर गिरीश ओक यांनी साईबाबांची भूमिका केली आहे, तर ऑडिओ सीडीमध्ये सुप्रसिद्ध पार्श्वगायक अनुप जलोटा, विनोद राठोड, सुदेश भोसले, साधना सरगम, वैशाली सामंत, प्रदीप पराते आणि विनोद नाखवा यांनी गाणी सादर केली आहेत. या व्हीसीडीचं संकलन NB व्हिडिओच्या सुमन नलावडे यांनी केलंय. या सीडीचं चित्रीकरण प्रत्यक्ष शिर्डी तसंच पुण्यातील प्रतिशिर्डी, पनवेल रेल्वे स्थानक, श्री साईबाबा मंदिर, साईनगरी अशा ठिकाणी करण्यात आलंय. या उद्घाटन सोहळ्याला साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.